आणि गेली पंधरा वर्ष ते सोलापूर शहर त्याच्या माध्यमातून विकास सगळी सोलापूरच्या विकासासाठी काम करत आहेत या गेली दहा वर्ष आपण पाहतो विकासाचं नाव या जिल्ह्यामध्ये आणि या शहरामध्ये नाही अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी आपण पाहतो की फक्त एक वेषभावना ठेवू जे काही संस्था चालल्या आहेत त्या संस्थेमध्ये कसे पायात पाय घालायचं महापालिका संपूर्ण हातामध्ये दिली असताना महापालिकेत विकासाची कामं शहराची करण्यापेक्षा त्या ठिकाणी एकमेकाला त्रास कशा पद्धतीनं जायचं मोडतोड कशी करायची अशा पद्धतीची भूमिका घेऊन यावेळेस लोकप्रतिनिधी काम करताना पाहिजे आणि म्हणून त्यांना कुठंतरी घरचा रस्ता दाखवला पाहिजे आणि अशासाठी आम्हाला योग्य उमेदवार पाहिजे होता रणतीशाईच्या माध्यमातून काँग्रेसने एक चांगला उमेदवार दिलेला आहे आणि आम्ही म्हणून सर्व साखर कारखान्याचे जे सभासद शेतकरी आहेत कामगार आहेत आणि मोठ्या संख्येने आमचे हितचिंतक या सोलापूर लोकसभेच्या मतदारसंघात म्हणजे जो सोलापूरचा लोकसभा मतदारसंघ आहे तो कारखान्याचं पूर्ण कार्यक्षेत्र आहे त्यामुळे या ठिकाणचे सभासद बिगरसभा सर्व शेतकरीवर पाडण्यासाठी भाजपच्या कोणत्या मुख्य नेत्याचा हात होता नाही या प्रश्नापेक्षा आपल्याला सगळं माहित आहे की स्वतः फडणवीस या ठिकाणी याच कॅम्पसमध्ये येऊन त्यांनी सांगितलं होतं की हे चार दिवसात तुम्हाला चांगली गोड बातली मिळेल आणि आपण त्यातून ओळखून घ्या की कोणी हे कशा पद्धतीने दोन हजार सतरा साली ज्यावेळेस राजेंद्र भोसले कलेक्टर होते त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्यावेळेस की पाडण्याचा कार्य सुरू असताना देवेंद्र फडणवीस थांबलं होतं थांबवलं होतं था, था था था। प्रत्येक वेळेस पाडण्याचा प्रयत्न केला आम्ही त्या ठिकाणी वेळोवेळी जाऊन त्यांना पटवून देण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये जेव्हा जेव्हा त्यांनी आडकाठी घेतली तेव्हा मी हायकोर्ट आणि न कोर्टमधून स्टे घेतलेला होता वास्तविक पाहता कुठल्याही कोर्टाची ऑर्डर नाही एक अशी आपण केली जाते की कोर्टाने पाडावून सगळ्यांनी कोणीही कोर्टाची बाब कुठली आजही कोणी मला कोर्टाची ऑर्डर दाखवली मी माझे शब्द मागे घ्यायला तयार आहे परंतु त्या व्यतिरिक्त एक सरकारी साखर कारखाना लोकप्रतिनिधींना लक्षात द्यायला पाहिजे होतं की एका सरकारी साखर कारखान्यामुळे किती लोक रस्त्यावर येणार आहेत आणि अशा आणि जवळजवळ दोन ते अडीच हजार कुटुंब कामगार हे रस्त्यावर येणार आहेत अशा सगळं सांगूनसुद्धा एअरपोर्ट एअर एव्हिएशन नवी दिल्लीचं ऑर्डर होती कोर्टाची तर ऑर्डर नव्हतीच परंतु एअर एव्हिएशनने दिलं होतं की एन टी पी सीची चिमणी आडवी येते म्हणून कुठेही अडथळे पाडण्याची गडबड करू नका ही ऑर्डर असताना पण अशा पद्धतीने द्वेष भावना ठिकाणी आणि भाजपचे आमदार जे विद्यमान आमदार होते विजय कुमार देशमुख यांनी तुम्हाला काय समजे लिंगायत आहेत कोणी कोऑपरेट केलेलंच नाही का लोकप्रेश सोलापूरचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते आता बदला घ्यायची वेळ आली असं तुम्ही म्हटलं जे विकासानं काम करता अशी संस्था बंद पाडणारे काम करणार असतील तर असे लोकप्रतिनिधी काय कामाचे त्याला घरी पाठवलं पाहिजे म्हणून आम्ही प्रणित शिंदे यांच्या एकूण किती लिंगा समाज आपण ह्या कारखान्याच्या बाजून उभा राहील आणि प्रणित शिंदेच्या कारखान्याच्या सभासद किती येतं साधारण तीस हजार सभासद आहेत सभासद शेतकरी आहेत बिगर सभासद लोक आहेत कामगार वर्ग आहे मोठा हितचिंतक वर्ग आहे कर्मयोगी आपच्या माध्यमातून गेली पन्नास वर्ष सिद्धेश्वर साखर कारखाना एक आदर्श कारखाना म्हणून जातो अशा कारखान्याला मुळखळीत आणण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी चिम्ली पाडली नक्कीच त्या टीम त्यामुळं काही कारखाना बंद पडला नाही म्हणून कारखाना चालू झाला पण विमानतळ अजूनही त्यांना चालू करता आलं नाही हे खरं त्या टीम अजिबांत आम्हाला भाजप लिंगाय समाजामध्ये हिंदुत्व पाडत आहे तर त्याच्यावर कशी तुमची कृती मला वाटत नाही कुठल्या समाजावरती एका समाजावरती काही होईल असं वाटत नाही मला कारण सर्व लोक हे सगळं चित्र बघत आहेत कोण महिला प्रतिनिधी कसं काम करत आहे हेही बघत आहेत आणि त्यामुळं एक समाज कोणाकडे जाईल असेल नाही सगळे समाज सगळ्याकडं एक मतभ असणारी लोक आहेत परंतु मेजॉरिटी लोकं विकासाच्याच मागं लागतील कशा पद्धतीनं ह्या शहराचा ह्या जिल्ह्याचा विकास होईल पाण्याचा प्रश्न कसा सोडला जाईल महापालिकेच्या माध्यमात शहरातला विकास स्मार्ट सिटी म्हणाले स्मार्ट सिटीचा सगळा पैसा आला सगळा संपला परंतु महा स्मार्ट सिटी काही होऊ शकली नाही इथंच नाही संपूर्ण भारतात मला दाखवा कुठं स्मार्ट सिटी झाली दुसरं असं तर बोलायचं स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून झाडू घेऊन रस्त्यावर लोकं आले परंतु पुढं काय झालं तसं ह्या अशा पद्धतीने ज्या काही योजना फाटल्या गेल्या त्या तिथंच थांबलेल्या था। आहेत आता कारखाना का बंद पडेल असं भीती व्यक्त केली जात होती चिमणी पडल्यानंतर परंतु ह्या रोज कारखाना बंद नाही पडला काळ झाला नसतं जास्त अडकाण्यासाठी आम्ही दुसऱ्या दिवशी त्यासाठी प्रयत्न चालू केले त्या ठिकाणी आमचे जे कन्सल्टंट होते त्याच्या पूर्वी पण चर्चा झाली होती परंतु वेगवेगळे असे मार्ग अशा पद्धतीने होऊ शकतील असं विचारा करतात ते यशस्वी होईल त्यांना माहीत नव्हतं परंतु ज्या दिवशी चिमणी पाडली त्या दिवशी आम्ही कामगारांना आताशी घेतलं आमच्या कन्सल्टंटला घेतलं आणि काहीतरी पद्धतीनं आपल्याला जे चालू करता करता येईल का यासाठी आठवडाभर आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळे प्रयोग करून बघितले त्या माध्यमातून जुनी जी चिमणी होती त्या चिमणीला जाऊन चालवण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही हंड्रेड पर्सेंट निवडणुकीस बदला गेला होता नक्की